नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आज आपण आपल्या शेळ्या बाहेर सोडल्या होता. जो आपला वांग्याचा प्लॉट होता तो आता जुना झाला मित्रांनो, त्याला काय आता माल लागणं, त्यामुळे आज आपण त्याच्यामध्ये शेळ्या सोडलेल्या आहेत. कारण कसं आहे, त्याला एक लागवड होऊन एक आठ महिने झालती आणि आता त्याची माल धरण्याची क्षमता खूप कमी झाली होती, त्यामुळे आपण आता तो सोडून दिला आहे आणि त्यामध्ये आपण आज शेळ्या सोडल्या होत्या. बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, शेळ्या शेळ्यांचा आवडता पदार्थ तुम्ही वांगी म्हणू शकता. बघा किती आवडीने खातात हे बघा, एवढे काटे असतात हे असतात तरी पण शेळ्या खूप आवडीने खातात मित्रांनो, बघू शकता. तर आपण याला काय नेहमी नेहमी बाहेर सोडत नाहीत. आपल्या शेतामध्ये जर काय असं आपलं माळवं गिळवं काय जर सुटलेलं असलं किंवा कापूस असला तर तेव्हा कधीतरी आपण यांना बाहेर काढत असतो. कारण कसं आहे, ते नेहमी बंदिस्तच राहून त्यांचं पण थोडं स्ट्रेसमध्ये आलेलं असतात त्या, त्यामुळे असं एक महिन्याभरातून दोन महिन्यातून एक एखाद्या वेळेस बाहेर जर निघाल्या तर त्यांचं पण माइंड फ्रेश होतो. हे बघा, आप लहान पिल्ल्या सगळं सोडलेलं आहे आपण. पिल्ले पण मस्त चरायले, तर वाटलं नव्हतं चरते ना, पण मस्त चरायलेत बघा, बघू शकता मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी सांगा कशी आहे कमेंट करून. एक पूर्ण बघू शकता. बघा मित्रांनो, शेळीपालनासोबत तुम्ही भाजीपाला केला तर याच्या दुहेरी फायदा आहे बघा. समजा तुम्ही तुमची एकतर वैरण पण थोडीफार वाचती, च्या त्याच्या शेळीपालनासोबतच आपल्याला मा भाजीपाल्यातून चार पैसे पण मिळतात. आणि कसं आहे मित्रांनो, शेळीपालनासोबत जर जोड जोडधंदा असला तर आपल्याला चार पैसे वरून पण मिळतात. हे बघू शकता क्वालिटी आपल्या शेळ्याची. ही बघा कशी वांगे खायली, वांगे वांगे निवडून खायलेत मित्रांनो. बघा आता हे बघा, हे का. तर नक्कीच मित्रांनो, आपलं नियोजन तुम्हाला कसं वाटतंय, आपल्या शेळ्यांची पिल्ल्यांची क्वालिटी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय जवान जय किसान.